Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहत आहे Jath 24 news.
विषय संपवला. विठ्ठलनगर पूर्व भागात तिथं पिण्याचा पाण्याचा प्रश्न होता. तिथलं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, अंतर्गत रस्ते, गटरी ह्या सर्व कामं केले आणि वाड्या वस्त्यांना जवळजवळ जत शहर ग्रामपंचायतच्या स्थापनेपासून तिथं पाण्याचा प्रश्न नव्हता. 14 वित्त आयोगातून तिथं 42 कोटी रुपयाची, 42 लाख रुपयाची काम पाण्याचं पाईपलाईनचं प्रश्न संपवला. चौगुले वस्ती असू दे, आदाटे वस्ती, माळी वस्ती, कांबळे वस्ती ह्या वस्त्यांचा पिण्याचा प्रश्न संपवला. ज्या विश्वासानं आम्हाला प्रभाग एकमधील नागरिकांनी संधी दिली होती, त्या संधीचं सोनं करून हे सर्व कामं संपवलेले आहेत. आता इतरही काही कामं आहेत, ते कामं पुन्हा होण्यासाठी आता प्रभाग एकमधील सर्व मतदारांना आवाहन करतो की आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर, घड्याळ या चिन्हावर योगेश्वर बाळासाहेब कांबळे, सौ मेघा संतोष देवकर ह्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि ह्यांना भरघोस मतानं निवडून देऊन राहिलेली कामं, विकास कामं मार्गी लावण्यासाठी आम्हाला त्यांनी सहकार्य करावं व जत शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना आव्हान आहे की जत शहराचे कुटुंब प्रमुख आमचे नेते सुरेशराव शिंदे सरकार हे स्वतः नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत आणि सुरेशराव शिंदे सरकारांचं सर्वसामान्यांसाठी जातीपातीच्या पलीकडे जाऊन जे काम करायचं त्यांचं पद्धत आहे आणि स्वतः जे प्रत्येकाच्या पाठीशी ठाम उभा राहून ते स्वतःवर कुणावर अन्याय होत असेल, हे असेल, ते स्वतः उभा राहतात. अशा खमक्या नेतृत्वाला तिथं नगरपालिकेत नगराध्यक्ष पदावर काम करायला संधी द्यावं. कारण जत नगरपालिका आता जत शहर विस्तारानं झपाट्यानं वाढत आहे आणि जत शहराला एक चांगलं वळण लागण्यासाठी तिथं खमक्या नेतृत्व लागते. तिथं दुसरा कोण आरळी साहेब असू दे, भाजपचे उमेदवार, वेळ न देणाऱ्या उमेदवारांना संधी न देता जो पूर्ण वेळ काम करतात लोकांसाठी, सत्ता असो नसो तरीसुद्धा लोकांसाठी काम करतात, सुरेशराव शिंदे सरकारांसारख्या माणसाला सर्व सुज्ञ मतदारांनी पाठिंबा देऊन घड्याळ या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं. आणि प्रभाग एकमध्ये आता सध्या वाढता उत्साह लोकांचं बघितलं की आमच्या इथल्या दोन्ही सीटा निवडून आलेल्या आहेत, परंतु आता आम्ही लीड वाढवायचं काम चालू केलं आहे आणि त्या लीड वाढवण्याच्या ह्याच्यात राहिलेल्या लोकांनीसुद्धा सहभाग व्हावं ही आव्हान करतो आणि दोन्ही उमेदवारांना भरघोस मतानं निवडून देऊन इथं तुमचं काम, तुमच्या सेवा करायची संधी द्यावी ही प्रभाग एकमधील सर्व मतदारांना विनंती करतो.